The news line, अचूक वेधक.
कराड येथील कृष्णा पूल परिसराच्या सुशोभीकरण कामाचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते झाले भूमिपूजन. कराड शहरातून गुहागर विजापूर हा राष्ट्रीय महामार्ग जातो. याच मार्गाने कृष्णा नदीवर असणाऱ्या कृष्णा पूल तथा आगरकर सेतू याच्या बाजूचा परिसर सुशोभीकरणासह वॉकिंग ट्रॅक साकारण्याची नाविन्यपूर्ण संकल्पना युवा नेते सौरभ पाटील यांनी आखली. सदर कामासाठी आमदार बाळासाहेब पाटील यांनी महाराष्ट्र शासनाकडून भरघोस निधी मंजूर करून घेतला. याच नियोजित विकास कामाचे भूमिपूजन आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते यावेळी झाले. या कार्यक्रमास कराड अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, उद्योजक संजय बदियानी, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जयंत पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुभाष पाटील, प्राध्यापक एम आर दाभोळे या मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कराड शहराच्या माजी नगराध्यक्षा advocate Vidyarani Salunke, Nandkumar Batane, Chandrakant Jadhav, A R Pawar, advocate Dheeraj Jadhav, advocate Pratap Patil, advocate Satish Patil, Suhas Pawar, Shivaji Pawar, Uday Hingmire, Gangadhar Jadhav, Jayant Bedekar, Rahul Bhaiya Bhosale, Ravindra Mundekar, Rakesh Shah, Satish Bongale, Rajendra Pawar, Akhtar Ambekari, Panwal sir, Bajirao Matekar, Sachin Chavan, Subhash Teli, Arun Kaka Patil, Dhanaji Jadhav, Dhanaji Patil यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्याकडे एक मराठी म्हण आहे, उकिरड्याचा देखील पांग फिटतो आणि हीच म्हण प्रस्तावित प्रकल्पामुळे या परिसरासाठी आता तंतोतंत लागू पडणार आहे. कारण याच परिसरामध्ये काही दिवसांपूर्वीच अक्षरशः कचऱ्याचे साम्राज्य होते. त्याच परिसराचा सौरभ पाटील यांच्या संकल्पनेतून कायापालट होऊन त्या ठिकाणी सुशोभित व नागरिकांना उपयुक्त ठरणारे विकासकाम आकाराला येणार आहे. शहरीकरणाचा वेग व बदललेली जीवनशैली आणि नागरिकांच्या सवयी पाहता सर्वच गावांच्या वेशीवर हल्ली कचऱ्याचे साम्राज्य पाहायला मिळते. अशा परिस्थितीत कराड शहराच्या उत्तर दिशेच्या प्रवेशद्वारावरील होणारे सुशोभीकरण हे इतरांसाठी निश्चितच मार्गदर्शक ठरेल अशी आशा करायला काही हरकत नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट सुहास कांबळेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.